alu vadi किंवा dhopyachya panachi vadi करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. गळा एकदम खाजवणार नाही यासाठी कोणते पानं घ्यायचे, हिरव्या दांडीचे की ब्राऊन दांडीचे, आळूचे पानं तोडत असताना काय काळजी घ्यायची, वडी जास्तीत जास्त टेस्टी होण्यासाठी काय टाकायला पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अळूच्या पानांचं प्लांट जे आहे ना मी मस्त असं कुंडीमध्ये लावलेलं आहे आणि मस्त असं ग्रो होऊन राहिलेलं आहे. तर अळूचे पानं आपण हिरव्या दांडीचे घेणार आहोत, एक ब्राऊन दांडीचे येतात. तर ब्राऊन दांडीचे पानांनी जे आहे ना असा गळा खूप खाजवतो, तर हिरव्या दांडीचेच तुम्ही पानं इथे घेऊ शकता. अळूचे पानं कापताना चाकूचा किंवा कैचीचा वापर करा. अळूचे पानं कापताना कपड्याला लागू नाही द्यायचं, लाल डाग पडतात आणि ते डाग मग निघत नाही कपड्याचे. तर कापले की प्लेटमध्ये ठेवायचे सरळ आणि मग छान असे स्वच्छ धुवून टाकायचे. आता पानं छान स्वच्छ धुवून झालेले आहे, ते प्लेटमध्ये एका काढून घ्यायचे. तोपर्यंत पाणी त्याचं निथळून जाते, तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, नंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे चिंचेचा गर घेतलेला आहे. तर चिंच जी आहे ना मी थोडं 15 ते 20 मिनिटं ती छान अशी भिजायला ठेवलेली होती, छान ती मुरले गेली. ते पूर्ण गर टाकून घ्यायचा आणि बाकी जो राहते तो बाजूला काढून ठेवून द्यायचा. नंतर इथे 1 ते 1.5 चमचा तीळ टाकलेले आहे, मीठ स्वादानुसार टाकायचं आणि नंतर यामध्ये हळद टाकायची आहे, अर्धा चमचा किंवा 1 चमचा तुम्ही इथे टाकू शकता. थोडं धनिया पावडर टाकायचं, नंतर किंचित असं जिरं पावडर, भाजलेलं जिरं पावडर आहे. नंतर इथे तिखट टाकलेलं आहे, थोडंसंच टाकलं कारण की यामध्ये आता आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तुम्हाला मिरच्या नसेल टाकायच्या तर तुम्ही इथे तिखट वाढवू शकता, पण मी इथे लसण 10 ते 12 कळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला छान ठेचून घेतलं. नंतर यामध्ये सगळं मिक्स करायचं अशा प्रकारे आणि मस्तपैकी चांगलं एकजीव करायचं आहे. थोडं पाणी वगैरे टाकून यामध्ये चांगलं असं बॅटर करायचं, एकदम पातळ करायचं नाही आपल्याला. बघू शकता तुम्ही दिसत असल्याप्रमाणे भिजवायचं त्याला. आहा, मस्त असं बॅटर भिजवून तयार आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यापेक्षा थोडं पातळ करू शकता. मला याच कन्सिस्टन्सीचं पाहिजे होतं म्हणून मी असंच भिजवलेलं आहे. आता बघू शकता अळूचे पानं मी धुवून ठेवले, तर बघू शकता किंवा त्याच्या आधीच ठेवलेले होते त्यामध्ये तर डागं बघू शकता, अशा प्रकारचे डागं पडतात. म्हणून म्हटलं की कपड्याला च्या दूर ठेवायचं किंवा कपड्याला लागू नाही द्यायचे. आता बॅटर भिजवून तयार आहे. इकडे पानाचे देठं जे आहे ना ते कापून घ्यायचे. ते बघू शकता थोडे जरड पानं असतील तर त्याला जे आहे ना थोडं मागून छिलके असे त्याचे कापून घ्यायचे. आता हे जास्त मोठे नाही आहे, तर हातापेक्षा थोडे जास्त मोठे आहेत.
आता बघू शकता पान घ्यायचे, छान देठं वगैरे कापले की त्याला असं उलटं उलटं ठेवायचं, सरळ ठेवायचं नाही आहे. मागच्या साईडला त्याला बेसन लावून घ्यायचं आहे. आता जसं आपण ठेवलेलं होतं एक शेंडा इकडे आणि दोन भाग तिकडे, तर त्याच्यावरती बेसनचं जे बॅटर आहे ते लावल्यानंतर त्याला दुसरं पान जे आहे ना ते अपोजिट साईडने ठेवायचं. म्हणजे इकडे शेंडा आला तर आता इकडे या साईडला शेंडा आला पाहिजे, अशा टाईपमध्ये ठेवायचं. आता बघू शकता एका याला लावून झालेलं आहे. अशा प्रकारे सगळीकडे लावून घ्यायचं. तुम्हाला जर थोडं पातळ पाहिजे असेल बेसन तर तुम्ही इथे पातळ करू शकता. आता बघू शकता इकडे शेंडा आला होता तर आता मी इकडे दुसरीकडे शेंडा केला, म्हणजे ते व्यवस्थित वडी एकसारखी अशी बनल्या जाते. आता त्यालासुद्धा लावून घ्यायचं. अशा प्रकारे 2 ते 3 पानं किंवा 3 ते 4 पानं किंवा 5 पानं तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला जशी जाड किंवा जशी पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पानांचा जे आहे ना पानं वाढवू शकता, कमी करू शकता. अशा प्रकारे मी लावून घेतलेलं आहे. आहा, मस्त. अशा प्रकारे सगळीकडे पसरून ठेवायचं आणि असं डायरेक्टली गुंडाळायचं, थोडंसं बेसन लावायचं. पण काय झालं की थोडेसे या साईडच्या कडा ज्या आहे ना, म्हणजे जे उभं आहे तिकडून कडा दाबून घ्यायच्या होत्या, पण ते मी माझ्या हातून ते स्किप झालं किंवा मी विसरली आणि नाही तसं केलं तरी शेवटी मग हे आजूबाजूच्या कडा आहे ना त्या दाबून घ्यायच्या. आणि आता बघू शकता मस्त असं बेसन लावत जायचं आणि त्याला रोल करत जायचा. खूप मस्त अशी वडी होते, सगळीकडे असं लागलं जातं. आता हे काठावरचे जे दिसत आहे ना ते आधीच मी फोल्ड करायला पाहिजे होते, पण ते मी विसरली आणि मग त्याला आता खोलताही येत नव्हतं. तर अशा प्रकारे त्याला दाबून घ्यायचं, काही हरकत नाही, तीसुद्धा तशी शिजल्या जाते आणि काही फरक पडत नाही तशी केली तरी. तर याला छान आता असं बेसनची लेअर लावून घ्यायची आहे आणि पुन्हा एक वडी मी भरून तयार करून घेणार आहे. हा हा, मस्त. चिंच टाकली ना तर चिंच नसेल तर तुम्ही इथे निंबाचा रससुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. निंबाच्या रसाने सुद्धा छान अशी टेस्ट येते. वड्या भरून तयार आहेत तर इकडे पाणी गरम करायला ठेवलं आणि इकडे 2 वड्या भरून तयार ठेवलेल्या आहे मी. तर पाणी गरम होऊन राहिलेलं आहे. आता एक चाळणी घेतली आणि त्याला छान असं तेल लावून घेतलं. त्यावर ज्या वड्या भरलेल्या आहेत ना त्या ठेवायच्या आणि याला छान असं मी घडीच्या काटाने लावलेलं होतं तर मला 15 ते 17 मिनटं याला लागले शिजवण्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवर. आता हे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, याच्यामध्ये ठेवून द्यायची अशी चाळणी. तुम्ही कढईमध्ये सुद्धा ठेवू शकता. नंतर अशा प्रकारचं झाकण लावून घ्यायचं.
बघू शकता याला छान 15 मिनटं तरी छान शिजू द्यायचं. मी 15 मिनटं शिजू दिलं होतं. आता 15 मिनटं झालेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी वडी शिजलेली आहे. तरीसुद्धा मी त्याला अशा प्रकारे पलटून घेणार आहे. थोडीफार पलटून घ्यायची आणि पुन्हा 2 मिनटं मी याला शिजू देणार आहे. 2 मिनटासाठी फक्त. बघू शकता 2 मिनटं झालेले आहे आणि आपली वडी बघू शकता मस्त अशी याला आपण काढून घेणार आहे. बस पटकन शिजल्या जाते, काही एवढं हे नाही आहे त्याच्यामध्ये. तर चाळणी आता आपण काढून घेऊ. आता याला थंड झाल्याशिवाय बिलकुल कापायचं नाही आहे. थंड झाल्यानंतरच कापायची, नाहीतर वड्या चांगल्या पडणार नाही. तर आपण याला काय करू की जे आहे ना थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतरच मी हे कापायला घेतले आणि बघू शकता मस्त अशी पटकन कापल्या जाते एकसारखी. आता तुम्ही जर याला फ्राय करायचं असेल तर तुम्ही याला फ्राय करू शकता, डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा. आणि नाही डीप फ्राय शॅलो फ्राय नाही केलं तरीसुद्धा तुम्ही याला असंच खाऊ शकता. खूपच मस्त लागते, टेस्टी लागते. फ्राय न करताही खाल्लं ना तरी एक नंबर. मला तर खूप आवडते, प्रचंड आवडते. तर तुम्ही पण करून बघा आणि मस्त असे खा. तर बघू शकता आपली वडी आहे ना एकदम रेडी आहे. पण आता आपण याला असंच नाही ठेवणार आहे, तर याला थोडंसं तव्यावर तेल टाकून आणि मस्त अशा वड्या ठेवायच्या. शॅलो फ्रायच करायचं आहे आपण, डीप फ्राय बिलकुल करणार नाही. डीप फ्राय छान लागतात पण अशाही आवडतात, कमी तेलामध्ये मस्त लागतात. तर यावर काय करू आपण, मस्तपैकी असं तीळ टाकून घेऊ. आहा, मस्त अशी लागते, दाताला लागले ते तीळ की खूप छान लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा याला करू शकता फ्राय, शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय केलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे वड्या भाजून घ्यायच्या, एकदम मस्त लागतात. आहा, थोडंसं तेल टाकून घ्यायचं पुन्हा आणि मस्त अशा मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचं किंवा लो फ्लेमवर भाजलं तरी चालतील, कारण की आपण इथे तीळ टाकलेले आहे तर तीळ जळले नाही पाहिजे, म्हणून लो फ्लेमवरच याला शिजवा तव्यावर. आणि या 2 ते 3 दिवस किंवा 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि खायचं असलं तेव्हा त्याला बाहेर काढायचं. तर अशा करून ठेवल्या की मस्त अशा मजा असते खाण्याची. तर नक्की करा आणि खा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय.